श्री दुर्गाये नमः. दिवस सातवा. श्री दुर्गा सप्तशती अध्याय 11. मेधा ऋषी सुरथाला म्हणाले, हे राजा, देवीकडून दैत्याधिपती शुंभ मारला गेल्यावर इंद्रादी देवांनी अग्नीला पुढे करून त्या कात्यायनी देवीची स्तुती आरंभली. त्या समयी अभीष्टप्राप्ती झाल्यामुळे त्यांच्या प्रफुल्लित मुखकमळाच्या प्रकाशाने दिशा उजळून निघाल्या होत्या. देव म्हणाले, शरणागतांची पीडाहरण करणाऱ्या देवी, तू आमच्यावर प्रसन्न हो. हे जगन्माते, प्रसन्न हो. हे विश्वेश्वरी, या विश्वाचे रक्षण कर. हे देवी, तूच चराचर जगताची अधीश्वरी आहेस. तू या जगाचा एकमात्र आधार आहेस, कारण पृथ्वीरूपात तू स्थित आहेस. जलरूपात स्थित राहून तू सर्व जगाला तृप्त करतेस. तुझा पराक्रम अनुल्लंघनीय आहे. हे देवी, तू अनंत बलाचे संपन्न वैष्णवी शक्ती आहेस. तू विश्वाच्या उत्पत्तीस कारणीभूत परामाया आहेस. या सर्व जगाला तूच मोहित केले आहेस. तू प्रसन्न होताच या पृथ्वीवरील मोक्षप्राप्ती करून देतेस. हे देवी, सर्व प्रकारच्या विद्या ही तुझीच भिन्न भिन्न रूपे आहेत. या जगातील स्त्रिया तुझ्याच मूर्ती आहेत. हे जगदंबे, समस्त विश्वाला तूच एकमात्र व्यापून आहेस. तुझी स्तुती आम्ही काय करणार, कारण तू स्वस्तवनापलीकडची परावाणी आहेस. हे देवी, तू सर्व भूतांचे स्वरूप आहेस. स्वर्ग आणि मुक्ती देणारी आहेस. म्हणून तुझी स्तुती करण्यास वेदही समर्थ नाहीत, अशी आम्ही तुझी स्तुती करतो. तुझ्या स्तुतीसाठी शब्दांमध्ये यापेक्षा अधिक चांगले वचने काय असू शकतात? सर्व लोकांच्या हृदयात बुद्धिरूपाने अधिष्ठित असणाऱ्या आणि स्वर्ग मोक्ष प्रदान करणाऱ्या नारायणी देवी, तुला नमस्कार असो. कलाकाष्ठादी रूपांनी क्रमशः अंतिम परिणामाकडे नेणाऱ्या आणि विश्वाचा लय करण्यास समर्थ असणाऱ्या नारायणी, तुला नमस्कार असो. हे नारायणी, सर्व प्रकारचे मंगल करणारी मंगलमयी आहेस. तू कल्याणकर्ती शिवा आहेस. सर्व प्रकारचे पुरुषार्थ साधून देणाऱ्या व शरणागतांचे रक्षण करणाऱ्या त्रिनयना गौरी, तुला नमस्कार असो. हे नारायणी, तू सृष्टीची उत्पत्ती, पालन व संहार करणारी शक्ती आहेस. तू सनातन तिन्ही गुणांचे आश्रयस्थान व सर्व गुणमयी आहेस. तुला नमस्कार असो. शरण आलेल्या दीनदुबळ्यांचे रक्षण करण्यात अत्यंत तत्पर असणाऱ्या आणि सर्वांचे दुःख दूर करणाऱ्या नारायणी देवी, तुला नमस्कार असो.
ब्रह्माणीचे रूप धारण करून हंसयुक्त विमानात बसणाऱ्या आणि कुशामिश्रित जल शिंपणाऱ्या नारायणी तुला नमस्कार असो. माहेश्वरीचे रूपाने त्रिशूळ चंद्र सर्प धारण करणाऱ्या आणि महावृषभावर स्वार होणाऱ्या नारायणी तुला नमस्कार असो. निष्पाप असे कौमारी रूप धारण करणाऱ्या, हाती महाशक्ती धरणाऱ्या आणि मयूर मुकुट यांनी वेष्टित अशा नारायणी तुला नमस्कार असो. शंखचक्र गदा आणि शार्ङ्ग धनुष्य अशी उत्तम आयुधे धारण करणाऱ्या वैष्णवरूपी नारायणी तुला आमच्यावर प्रसन्न हो, तुला नमस्कार असो. हातामध्ये भयंकर चक्र घेऊन आपल्या दाढेवर पृथ्वी उचलून धरणाऱ्या वाराहीरूपी कल्याणमयी नारायणी तुला नमस्कार असो. अतिशय उग्र असे नृसिंह रूप धारण करून दैत्यांचा नाश करणाऱ्या, उद्युक्त झालेल्या आणि त्रिलोक्याचे रक्षण करण्यास सदैव तत्पर अशा नारायणी तुला नमस्कार असो. मस्तकावर मुकुट व हातात महावज्र धारण करणाऱ्या, सहस्त्र नयनांनी देदीप्यमान दिसणाऱ्या आणि वृत्रासुराचे प्राणहरण करणाऱ्या इंद्राशक्ती रूपा इंद्री नारायणी तुला नमस्कार असो. दैत्यांच्या मोठ्या सैन्याचा संहार करणाऱ्या, भयंकर स्वरूप धारण करून विकट गर्जना करणाऱ्या शिवदूती स्वरूपिणी नारायणी तुला नमस्कार असो. दाढांमुळे विक्राळ मुखाची वाटणारी, नरमुंडाचे विभूषित असे मुंडासुराची वध करणारी चामुंडारूपी नारायणी तुला नमस्कार असो. लक्ष्मी लज्जा महाविद्या स्रष्टा पुष्टी स्वधा ध्रुवा महारात्री व महाविद्यारूपिणी नारायणी तुला नमस्कार असो. मेधा सरस्वती वराभूती बाभ्रवी तामसी नियता व ईशारूपिणी नारायणी तुला नमस्कार असो. सर्वस्वरूपा सर्वेश्वरी व सर्व प्रकारच्या शक्तींनी संपन्न अशा दिव्यरूपिणी दुर्गादेवी तुला नमस्कार असो. तू सर्व प्रकारच्या भयापासून आमचे रक्षण कर. हे कात्यायनी, तीन नेत्रांनी सुशोभित असे तुझे मुख सौम्य मुख सर्व प्रकारच्या भयांपासून आमचे रक्षण करो, तुला नमस्कार असो. हे भद्रकाली, प्रखर ज्वालांमुळे भयंकर उग्र वाटणारा आणि सर्व असुरांचा नाश करणारा तुझा त्रिशूल भीतीपासून आमचे रक्षण करो, तुला नमस्कार असो. हे देवी, जी आपल्या ध्वनीने सर्व जगाला व्यापून दैत्यांचे तेज नष्ट करती, ती तुझी दिव्य घंटा माता जशी पुत्रांचे रक्षण करते तर पापांपासून आमचे रक्षण करो. हे चंडिके, ज्याला असुरांचे रक्त व मेद लागलेले आहे ते तुझ्या हातात शोभणारे उज्ज्वल खड्ग आम्हाला मंगलप्रद हो. आम्ही तुला नमस्कार करतो. हे देवी, तू प्रसन्न झाली तर सर्व रोगांचा नाश करतेस, पण रागावलीस तर सर्व इष्ट कामनाही नष्ट करतेस. हे देवी, तुला शरण येतात त्यांच्यावर संकटे येत नाहीत आणि तुला शरण आलेले लोक इतरांना आश्रय देणारे होतात. हे देवी अंबिके, तू आपले स्वरूप अनेक विभूतींमध्ये विभक्त करून या धर्मद्रोही दैत्यांना आज जो संहार केलास तो तुझ्याशिवाय कोण करू शकेल? ज्यात विवेकरूपी दीप आहे अशा विद्यांमध्ये, शास्त्रांमध्ये आणि आदिवाक्यात तुझ्याशिवाय अन्य कोणाचे वर्णन आहे? तसेच या विश्वाला अज्ञानमय घोर अंधकाराने परिपूर्ण भरलेल्या अशा ममतारूपी दरीत वारंवार फिरावयास लावणारी तुझ्याशिवाय अन्य कोणती शक्ती आहे? जेथे राक्षस आहेत, भयंकर विषारी सर्प आहेत, शत्रू आहेत, चोर लुटेऱ्यांचे सैन्य आहेत, वणवा पेटलेला आहे, अशा ठिकाणी व समुद्रातही उपस्थित राहून तू विश्वाचे रक्षण करतेस. हे विश्वेश्वरी, तू विश्वाचे पालनपोषण करतेस व विश्वात्मिका आहेस, म्हणून विश्वाला धारण करतेस. तू भगवान विश्वनाथालाही वंदनीय आहेस. जे लोक तुझ्यासमोर भक्तीने नतमस्तक होतात ते समस्त विश्वाला आश्रय देणारे होतात. हे देवी, तू आमच्यावर प्रसन्न हो. यावेळी असुरांचा वध करून तू ज्याप्रमाणे आमचे रक्षण केलेस तसेच शत्रूपासूनही आमचे रक्षण कर. जगातील सर्व पापे नष्ट कर, तसेच उत्पात व पातके यांच्यापासून उद्भवणारी महामारी आदी मोठमोठ्या उपद्रवांपासून आमचे रक्षण कर. हे विश्वाची आर्तता हरण करणारे देवी, आम्ही तुझ्या चरणावर नतमस्तक आहोत. तू आमच्यावर प्रसन्न हो. त्रैलोक्यात वास करणाऱ्या सर्वांनाच पूज्य असणाऱ्या परमेश्वरी, तू सर्व लोकांची वरदायिनी हो. तेव्हा देवांच्या स्तुतीने प्रसन्न झालेली देवी म्हणाली, हे सुरगणांनो, मी तुम्हाला वर देण्यात उत्सुक आहे. तरी तुमच्या मनात जी इच्छा असेल तो वर मागा. जगावर उपकार करण्यासाठी उपयुक्त असा वर मी अवश्य देईन. देव म्हणाले, हे अखिल त्रैलोक्याच्या ईश्वरी, तू याचप्रमाणे तिन्ही लोकातील सर्व बाधांचे निरसन कर आणि आमच्या शत्रूंचा नाश करीत राहा. देवी म्हणाली, देव हो, वैवस्वत मन्वंतरातील 28व्या युगात शुंभ व निशुंभ नावाचे अन्य दोन महादैत्य निर्माण होतील. तेव्हा मी नंदगोपाच्या घरी त्यांची मुलगी यशोदा हिच्या गर्भातून अवतीर्ण होऊन विंध्य पर्वतात जाऊन राहील व त्या दोन्ही असुरांचा नाश करील. त्यानंतर मी पुन्हा एकदा अत्यंत भयंकर रूप घेऊन पृथ्वीवर अवतार घेईल आणि वैप्रचित्त नामक दानवाचा नाश करीन. त्या दानवांना भक्षण करताना माझे दात डाळिंबाच्या फुलासारखे लाल होतील. तेव्हापासून स्वर्गामध्ये देव आणि मृत्युलोकात मानव रक्तदंतिका या नावाने माझी नेहमी स्तुती करतील. त्यानंतर 100 वर्ष दुष्काळ पडून पाण्याचा अभाव होईल. तेव्हा मुनिजनांनी स्तुती केल्यावर मी पृथ्वीवर अयोनिजा अशी प्रकट होईन. माझ्या 100 नेत्राद्वारे त्या मुनींकडे कृपादृष्टीने पाहीन. तेव्हापासून लोक शताक्षी या नावाने माझी कीर्ती गातील. त्यावेळी मी वृष्टी करून माझ्या शरीरातून उत्पन्न झालेल्या प्राणधारक अशा शाकांनी सर्व लोकांचे व देवांचे भरणपोषण करीन. तरी तसे केल्याने मी पृथ्वीवर शाकंभरी या नावाने विख्यात होईल. त्याच अवतारात मी दुर्गम नामक महादैत्याचा वध करीन. त्यामुळे मी दुर्गादेवी म्हणून विख्यात होईन. मग मी हिमालयात भीमरूप धारण करीन, मुनींचे रक्षण करीन, तेथे उपद्रव करणाऱ्या राक्षसांना भक्षण करीन. त्या समयी सर्व मुनिजन नम्रतापूर्वक माझी स्तुती करतील. त्यामुळे मी भीमादेवी या नावाने विख्यात होईल. जेव्हा अरुण नामक दैत्य त्रैलोक्यास भयंकर उपद्रव करतील, तेव्हा मी त्रिभुवनाच्या हितासाठी भ्रमररूप घेऊन आणि 6 पायांचे असंख्य भ्रमर निर्माण करून त्या महादैत्याचा वध करीन. त्यावेळी सर्व लोक भ्रामरी देवी या नावाने सर्वत्र माझे स्तवन करतील. याप्रमाणे जेव्हा जेव्हा या जगात दानवी बाधा उत्पन्न होतील तेव्हा तेव्हा अवतार घेऊन मी शत्रूंचा संहार करेन. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणातील सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्य कथेतील देवी स्तुती नावाचा 11वा अध्याय पूर्ण झाला. सदानंदीचा उदयोस्तु उदयोस्तु उदयोस्तु. जगदंबा माता की जय.